नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासोबत माझं गुरुवारचं रुटीन जे ते शेअर करणार आहे. तर गुरुवारचं मी माझं पूजाचं रुटीन आणि किचन क्लिनिंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर खूप दिवसापासून विचार करत होते की तुमच्यासोबत एक मनातली गोष्ट बोलायची होती, तर आज त्याचं ते बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मैत्रिणींनो, हे जे डेली व्लॉग असताना ते बनवायला खूप खूप कष्ट लागतात आणि खूप मेहनत असते, पण का कुणास ठाऊक आज 6 वर्ष झाले माझं यूट्यूब चॅनल जे ते ग्रोथ होत नाही. काय प्रॉब्लेम आहे काहीच कळत नाही आहे. इतकी मेहनत करून सगळे व्हिडिओ बनवलेले असतात पण अजिबात ग्रो होत नाही. तर आज ज्या कोणीही माझ्या मैत्रिणी आजचा आपला हा मिनी व्लॉग बघत असेल तर नक्की मैत्रिणींनो मला सपोर्ट करा आणि माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून रोजची रोज येणारे आपले व्हिडिओ जे ते बघत चला. मी लाँग व्हिडिओही शेअर करत असते आणि शॉर्ट व्हिडिओही शेअर करत असते, तर नक्की मला मदत करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला आजचा हा मिनी व्लॉग कसा वाटला पूजा रुटीनचा तो मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की मला सपोर्ट करा. बाय. श्री.